धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे. त्यासाठी दोन दिग्गज नेत्यांना त्याचं श्रेय द्यावं लागेल. एक तर अर्थातच मुख्यमंत्री devendrafadnavis आणि दुसरे नेते हे आहेत sharadpawar. होय, sharadpawar. आज विधिमंडळाच्या आवारामध्ये जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील आणि सुरेश धस हे गप्पा मारत बसले होते भर उन्हामध्ये. एका वृत्तवाहिनीने ते दृश्य दाखवलं. आता थेट सुरेश धस यांना सोबत घेऊन शरद पवारांनी काही डाव टाकला होता का वगैरे असं काही म्हणायचं नाहीये. सुरेश धस हे पूर्णतः devendrafadnavis यांचे खास चेले म्हणून वावरलेले आहेत, वावरत आहेत. आता ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा एक एक गडी लोळवण्याच्या हिशोबाने शरद पवारांचं राजकारण न बोलता सुरू आहे. आणि शरद पवारांनी टाकलेल्या त्या सगळ्या भाषांविषयी, त्यांच्या ट्रॅपविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, जसं मस्साजोगची घटना झाली, क्रूर पद्धतीने हत्या झाली आणि त्याची जी भावना आहे त्यामागची ती भावना लक्षात घेणं गरजेचं आहे हे ओळखून स्वतः sharadpawar यांनी मस्साजोग गाठलं. हिवाळी अधिवेशन चालू होतं. मग आता sharadpawar तिथं पोहोचलेले आहेत. मग आता sharadpawar काय करू शकतात याची चांगलीच जाणीव अजित पवारांशिवाय इतर कोणाला असणार. मग काही तासानंतर ajitpawar देखील मस्साजोगमध्ये पोहोचले होते. त्याच वेळेला गावकऱ्यांनी मागणी केली अजित पवारांकडे की आधी धनंजय मुंडेला मंत्रिमंडळातून हाकला आणि गावकऱ्यांचा तो सगळा जोश पाहून, त्यांची ती जोरदार मागणी बघून अजितदादा पवार एकही शब्द न बोलता गाडीकडे रवाना झाले आणि तिथून त्यांच्या ते हेलिकॉप्टरच्या दिशेने निघून गेले. आता ते हेलिकॉप्टर खराब होतं वगैरे, नंतर ते कारने गेले, हा भाग वेगळा, परंतु असं झालेलं आहे. त्याच्यानंतर ज्या वेळेला हे सगळं प्रकरण जास्त आता अंगावर येत आहे आपल्या, मग त्यावेळेला सुरेश धस यांची एंट्री झाली.
ती एंट्री झाली त्याला अर्थातच मुख्यमंत्री devendrafadnavis यांचं सगळं बळ. मग हिवाळी अधिवेशनामध्ये सुरेश धस यांनी जवळपास 40 मिनिटे या हत्येमागचा थरार विस्तृतपणे सांगितला. काल ज्या काही व्हिडिओ आणि फोटो जे प्रसारित झालेले ते सगळे तपशील सुरेश धस यांनी त्यावेळेला सांगितले. मग आता ती पाणी मागितल्यानंतर तोंडामध्ये लघुशंका करणं असेल, विकट हास्य असेल, हे सगळं काही घडलेलंच नाहीये किंवा ते फक्त बोलण्याच्या ओघामध्ये बोलून गेलेले आहेत ते असं म्हटलं जात होतं. प्रत्यक्षात ते घडलेलं होतं, घडलेलं आहे. आणि मग सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्याकडे ते सगळे कागदपत्र, पुरावे, आरोपपत्र हे जमा झालं. त्याच्यानंतर ही बातमी बाहेर आली, होय ती क्रूर हत्या झालेली असं असं बाहेर ते आता ते आलं, प्रसार माध्यमांमध्ये आलं. आता ते उज्ज्वल निकम यांनी दिलं की आणखी कोणी दिलं हा भाग वेगळा आहे, परंतु ते बाहेर लीक करण्यात आलं. मग गृह खातं ज्यांच्याकडे आहे ते मुख्यमंत्री devendrafadnavis यांना हे सगळं माहिती होतं. 83 दिवस त्यांना ते माहिती होतं असं म्हणायला जागा आहे आणि त्याचमुळे विरोधक ते विचारत आहेत. मग ajitpawar यांना devendrafadnavis यांनी ही जी माहिती आहे या व्हिडिओच्या संदर्भातली ती माहिती दिलेली नसणार का? तर ती 100% दिलेली होती. तरी देखील धनंजय मुंडेंना वाचवायचं आहे, त्यांचा राजीनामा आता घेण्याची घाई करायची नाहीये. मग आता नैतिकता, मग नैतिकतेचं अधपतन झाल्याचं सिद्ध होईपर्यंत बघू वगैरे असं सगळं बोललं जात होतं. या सगळ्या यांच्या टोलवा टोलवी आणि नैतिकतेचे नुसते उच्चार याच्यामध्ये सुप्रिया सुळे, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर हे अलीकडच्या काळामध्ये जास्त आक्रमक झाले होते. काय कारण होतं? कारण हे होतं की सुरेश धस यांना ते तोंडावर पडतील कसे हे पाहणारं एक अंतर्गत राजकारण झालं, एक षडयंत्र रचलं गेलं होतं आणि त्याला सुरेश धस बळी पडले होते. ते धनंजय मुंडे यांच्या प्रकृतीची चौकशी करायला पोहोचले, बावनकुळेंच्या घरी प्रीती भोजनाला पोहोचले आणि बावनकुळेंनी नुसतं भेट झाली एवढंच नाही तर 4.5 तास गप्पा मारल्या वगैरे वगैरे ते असं सांगून सुरेश धस यांची अडचण केली होती. मग आता devendrafadnavis यांच्याकडे सुरेश धस यांनी आपली व्यथा मांडली. मग त्यांनी उंगली निर्देश अनेकांकडे केला. beed जिल्ह्यातलेच एक नेते आहेत, ते नंतर मी नाव सांगेन असं म्हणत म्हणत त्यांनी हे सगळं षडयंत्र पंकजा मुंडे यांनी रचलं होतं असं थोडंसं भासवलं. त्यात किती तथ्य वगैरे हा भाग वेगळा, पण ते झालं.
मग अशा परिस्थितीमध्ये आता जितेंद्र आव्हाड यांनी देखील धस यांच्यावर त्यावेळेला तोंडसुख घेतलेला. आता धस हे फडणवीसांसाठी किंवा त्यांनी दिलेल्या माहितीवर सगळा किल्ला लढवत होते. इकडे शरद पवारांनी अगदी parli विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये सभेमध्ये परळीतल्या गुंडगिरीचा मुद्दा काढलेला होता. अर्थात हे असं काही होईल, क्रूर घटना घडेल असं कोणाच्या मनीधनी नव्हतं, परंतु वाल्मिक कराडची गुंडगिरी आणि त्याला वरद हस्त तो धनंजय मुंडे यांचा, याच्यावर शरद पवारांनी भर सभेमध्ये भरपूर अशी टीका केली होती, थेट नाव घेऊन टीका केली होती की परळीचे व्यापारी काय सांगत आहेत, लोक स्थलांतरित होत आहेत वगैरे, ते सगळं चित्र त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्याच्यानंतर निवडणूक काळामध्ये काय गुंडगिरी झाली, कशा प्रकारे ते झालं, त्याचे व्हिडिओ आले, ते उच्च न्यायालयामध्ये आता ते राजेसाहेब देशमुख हे गेलेले आहेत. म्हणजे आता मग शरद पवारांनी या दृष्टीने विचार केला की धनंजय मुंडे याचे अनेक अपराध मी पोटामध्ये घातलेले आहेत. एक तर त्याला पक्षामध्ये घेण्याची माझी इच्छाच नव्हती, परंतु आमचं घर वाचवा म्हणून पंडित अण्णा मुंडे यांनी गळ घातली होती, म्हणून नाईलाजाने प्रवेश दिला. आणि नंतर धनंजय मुंडे यांनी जे गुण उधळले ते शरद पवारांच्या म्हणजे पसंतीला कधीच उतरले नाही. मग अगदी ज्या वेळेला त्या रेणू शर्मा म्हणजे करुणा मुंडेंची बहीण हिने आरोप केला होता की माझ्यावर यांनी बलात्कार केलेला आहे, ती केस नंतर मागे घेतली, त्या काळात देखील शरद पवार असं म्हटले होते ते अध्यक्ष म्हणून की याचा आरोप गंभीर आहे आणि याची पक्षीय स्तरावर नोंद घेतली जाईल, चर्चा करावी लागेल. अर्थात त्यावेळेला धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची गरज नाही असं ajitpawar यांच्यासह सगळ्यांना वाटत होतं. राष्ट्रवादीमध्ये ते दोन गट पडलेले होते. आज तर काही प्रश्नच नाही, दोन वेगवेगळ्या दिशेला तोंड आहेत, वेगवेगळे गट आहेत. मग आता धनंजय मुंडे असे सापडलेले आहेत. मग छगन भुजबळांना उमेदवारी देऊन मी मोठी चूक केली असं येवल्यामध्ये शरद पवार म्हटले होते. त्याच्यानंतर त्यांनी लगोलग धनंजय मुंडेंच्या साठी म्हणजे त्यांच्या विरोधासाठी बीडमध्ये सभा घेतली ती संदीप क्षीरसागर यांनी त्या सभेचं आयोजन केलं, तिथेही ते वक्तव्य केलेलं आहे. मग असा धनंजय मुंडे यांना विधानसभा निवडणुकीमध्ये धडा शिकवायचा, लोकसभा निवडणुकीचा मोठा अनुभव होता, मग त्या अनुभवाच्या जोरावर आपण बरंच काही साध्य करू शकता असं शरद पवारांना वाटत होतं. अर्थात ते त्यांना त्याच्यामध्ये यश मिळालं नाही, हा भाग वेगळा.
धनंजय मुंडे मात्र वाल्मिक कराडच्या जोरावर, त्या गुंडांच्या जोरावर सगळे मतदान केंद्र हे आपल्या ताब्यामध्ये घेऊन CCTV बंद करून वगैरे सगळं आपल्या पद्धतीने ते निवडून आले. 1,42,000 मतांनी निवडून आले. तिकडं 8 वेळेला सलग निवडून आलेले ajitpawar baramati, त्यांना जेवढी जादा विक्रमी मतं पडली नाही तेवढी विक्रमी मतांनी विजय होऊन धनंजय मुंडे यांनी आपली कॉलर टाईट केली. आणि मग ती तशी कॉलर टाईट असल्यामुळे अजित पवारांनी काय केलंय की हा धनंजय आपल्या नेहमी कामाला आलेला आहे, devendrafadnavis यांच्यावर आपल्याला शपथविधी घ्यायचे हा कामाला आलेला आहे, आपल्यावर IT Inc याच्या त्याच्या धाडी पडल्या, ईडीच्या धाडी पडल्या, चौकशी झाली, हा आपल्या उपयोगाला येतोय. आणि sharadpawar जे आपल्याला आपले पंख जे कापू पाहतात आहे, तर आपल्या उडण्यासाठी जे बळ देणारे जे शिलेदार आहेत त्याच्यामध्ये धनंजय हा नेहमी आपल्या पुढे पुढे राहिलेला आहे. त्यांनी अगदी शिर्डीला येऊन सांगितलेले की शिर्डी साईबाबा हे माझे तर आराध्य दैवत आहेत, त्याच्याबरोबर गोपीनाथ मुंडे देखील दैवत होते आहेत, शरद पवारांनी देखील मला साथ दिलेली आहे, परंतु संकट काळामध्ये मला संकटमोचक गुरु म्हणून अजित पवारांना मी कधीही सोडणार नाही असं त्यांनी म्हटलं होतं. मग आता हेच धनंजय मुंडे हे कसे शुद्ध आहेत याचं जे गुलाबी छटेचं जे अजित पर्व अधिवेशन झालं निवडणुकीतला विजय साजरा करण्यासाठी शिर्डीमध्ये, त्यावेळेला अजित पवारांनी म्हटलं होतं की म्हणजे धनंजयने त्याच्यावर आलेली मोठी वावटळ जी ती कशी थांबवलेली, फार मोठी स्तुती केली होती. आता हे devendrafadnavis यांना कळत नव्हतं का? यांना ते सगळं कळत, परंतु जसं आपण मागे एकदा बोललेलं की टप्प्यात आल्याशिवाय शिकार करायची नाही, आणि शिकार करून ते जर श्रेय घ्यायचं असेल आणि त्यातून जर आपली इमेज बिल्डिंग होणार नसेल तर मग ते करण्यात काही अर्थ नाही. मग कोणत्या वेळेला तो टप्पा येईल, कोणत्या वेळेला आपण चाप ओढला पाहिजे याचं भान devendrafadnavis यांना चांगलं आहे. मग त्यांनी ती वेळ साधली. आता devendrafadnavis यांनी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन मुख्यमंत्री म्हणून आपलं राजधर्म पाळावा असं शरद पवारांनी त्यांना सांगितलं होतं. दुसरं एक पत्र देखील दिलं होतं की हे जे वाल्मिक कराड आहे हा मोठा गुंड आहे, त्याची टोळी, ते कुठल्याही थराला जाऊ शकतात, त्यांच्यावर आरोप केले जाणार आहेत, त्याच्यामुळे यांच्या जर जीविताला धोका उत्पन्न झाला लोकप्रतिनिधींच्या तर त्यासाठी त्यांना संरक्षण द्या, असं पत्र शरद पवारांनी devendrafadnavis यांना लिहिलं होतं. आता हे सगळं आहे. मग आता सुप्रिया सुळेंचं बघा, आता आंदोलन सुरू झालेलं आहे, त्या रस्त्यावर उतरलेलं आहे. बजरंग सोनवणे यांनी अगदी सुरुवातीच्या काळामध्येच केंद्रीय गृहमंत्री amitshah यांची भेट घेऊन सगळं तपशील दिला होता. अगदी मानव म्हणजे ह्युमन राईट कमिशनकडे देखील त्यांनी ती तक्रार केलेली आहे. हे सगळं होत आहे.
मग आता या परिस्थितीमध्ये आता धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला, मग कोणत्या कारणाने दिला? नैतिकतेच्या कारणाहून दिला की मी आजारी असल्यामुळे मला आता पुढे काही सहन होणार नाहीये, सहभागी होणं वगैरे विधिमंडळाच्या कामकाजात किंवा मंत्री म्हणून मला सहन होणार, असं काय नेमकं दिलेलं आहे? म्हणजे त्यांनी त्या राजीनामा जे दिला आणि त्यांनी एक्सवर जी आपली प्रतिक्रिया दिली त्याच्यात पुन्हा त्यांनी डबल ढोलकी वाजवलेली आहे. परंतु चोराच्या मनात नेहमी चांदणं असतंच, त्यांना ते म्हणावं लागलेलं आहे. मी अस्वस्थ झालो, माझं मन अस्वस्थ झालं ते सगळे फोटो वगैरे ते बघून, असं त्यांना म्हणावं लागलं. मग हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला त्यांना ज्या वेळेला वाल्मिक कराडविषयी विचारण्यात आलं होतं त्यावेळेला ते म्हटले होते की होय तो माझ्या जवळचा आहे, मग आहे ना जवळ. मग आता त्यांनी एवढं जर कृत्य केलेलं आहे, एक क्रमांकाचा तो सूत्रधार म्हणून ते आरोपपत्रामध्ये आता आलेला आहे, म्हणजे तो हाच आरोप हेच आहे वाल्मिक कराड याच्या मागे. हे धनंजय मुंडे यांना माहिती नव्हतं का? 100% माहिती होतं. आणि याला फक्त खंडणीच्या गुन्ह्यासंदर्भात काही शिक्षा झाली तर होऊ शकते, हत्येच्या संदर्भात होऊ शकत नाही वाल्मिक कराडला. त्याच्यामुळे आपण असं म्हणायला हरकत नाहीये, सुदर्शन घुले आणि इतर ते टोळकं जे आहे, अतिशय घाणेरडं गलिच्छ टोळकं, त्या टोळक्याला फाशी जावं लागेल, त्यांना जाऊ द्यात, वाल्मिक मात्र वाचला पाहिजे. आणि या सगळ्या घटनेमध्ये तर आपला काही थेट संबंधच नाही. आपला संबंध कुठे आहे? रिव्हॉल्वर पाहिजे बिंदास कमरेला लाव, स्कॉर्पिओ गाडी पाहिजे ही घे गाडी, तुला रील बनवायचे पाहिजे तेवढे रील बनव, धनंजय मुंडे जिंदाबाद जिंदाबाद घोषणा दे, मतदान केंद्रावर दादागिरी कर, हे सगळं मोकाट कर. तू मुकादम हो, गुंडांचा मुकादम हो, ऊस तोडणी कामगारांचा बिचाऱ्यांचा नको राहू, तू गुंडांचा मुकादम हो. हे सगळे आशीर्वाद दिले कुणी? बरं, एवढं सगळं लुटलं जात होतं, शासनाची तिजोरी जिल्हा नियोजन मंडळाच्या मार्फत लुटली जात होती, ती कुणी लुटली? शेकडो एकर जमिनी कुणाच्या नावावर आहे, किती कंपन्या आहेत, हे सगळं माहिती नव्हतं, हे सगळं माहिती आहे, स्वतःच आहे त्याच्यामध्ये. मग तरी देखील आपल्याला वाचवलं पाहिजे अजित पवारांनी, मग अजित पवारांनी वाचवलं पाहिजे. मग devendrafadnavis हे देखील आपले एकेकाळचे खास मित्र, अगदी करुणा मुंडे यांच्यावरची आपली मैत्री नातेसंबंध ज्या वेळेला प्रस्थापित झाले त्यावेळेला devendrafadnavis हे आपल्या उपयोगाला आलेले, मग त्यांना ती गळ घातल्या जाईल. मग आता इकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो अजित पवारांच्या प्रवेशाला आधीच नकार देत होता, मग एवढं मोठं भयावह असं चित्र निर्माण झाल्यानंतर धनंजय मुंडे यांना ठेवायचं कसं? परंतु शांत डोक्याने राजकारण करायचं असतं, ते devendrafadnavis यांच्याकडून इतरांनी शिकलं पाहिजे, शरद पवारांकडून देखील शिकलं पाहिजे. मग त्यांनी काय केलं की आपल्या पोटामध्ये हे सगळं ठेवलं.
की आपण वेळ येऊ द्या, तो पण ajitpawar यांचं जे काय आपल्याशी राजकीय सख्य आहे असं व्हायला नको की मी ताबडतोब कारवाई केली. त्याच्यामुळं ज्या वेळेला अशी वेळ येईल की हे सगळं प्रसारित केलं जाईल, होईल, ते लीक केलं जाईल आणि त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांची अडचण होईल आणि ती अडचण झाली की आपण मुख्यमंत्री म्हणून अधिकार गाजवायचा. बऱ्या बोलाने राजीनामा द्या, नाहीतर हकालपट्टी करतो, बडतर्फ करतो, मग त्या वेळेला तुम्ही कुठलचेच राहणार नाही हे लक्षात घ्या, असं देवगिरी बंगल्यावर मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी खड्या सुरात सुनावल्यानंतर अजित पवारांनी तो राजीनामा द्यायला लावलेला आहे. हे सरळ स्पष्ट झालेलं आहे. मग ते सुनील तटकरे यांनी ताबडतोब ते पत्र तयार करणं, मग त्याच्यामध्ये नैतिकता आठवणं, हे सगळं झालं. धनंजय मुंडे यांनी नाराजीने तो राजीनामा दिलेला आहे. पण ते काही आता आता असं आलेलं आहे की आता sharadpawar या सगळ्या परिस्थितीमध्ये काय करणार आहे? त्यांनी तो मुद्दा लावून धरलेला आहे. कुठला मुद्दा लावून धरला आता की धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा, हा मुद्दा धरलेला आहे आणि तो रास्तच आहे, 100% रास्त आहे. त्याच्याबद्दल कुणाचं दुमत असू शकत नाही. कारण की सुरेश धस हे बोललेले, सातपुडा बंगल्यावर झालेली बैठक, 3 कोटीसाठी झालेली बैठक, कोण कोण अधिकारी आहेत वगैरे काय ते सगळं बोलले, ते अनेकदा बोललेलं आहे. आपण या चॅनलवर अनेकदा ते बोललेलं आहे. आता त्यांनी मागणी केलेली आहे. बरं, आता सुप्रिया सुळे यांनी संसदेमध्ये पीक विमा घोटाळा असो, कृषी साहित्य खरेदी असो, हे सगळं बोललेलं आहे. म्हणजे सगळीकडे आता कसं आहे, घेरून आलेलं आहे. धनंजय मुंडे अडकलेले आहेत, आता ते बाहेर पडण्याची सुतराम शक्यता नाही. म्हणजे या हत्या खंडणी याच्यामध्ये काय होईल ते होईल, त्यांचा जबाब नोंदवला जाईल किंवा काय केलं जाईल हा भाग वेगळा आहे. आता devendrafadanvis सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना कोणत्या टिप्स देतात आणि कशा प्रकारे पूर्ण कार्यक्रम होतो राष्ट्रवादीचा, हे सगळं ते नंतरच ठरेल. परंतु मंत्री म्हणून, कृषी मंत्री म्हणून ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत, मग हार्वेस्टर, ते अनुदान, तो कॅश लाटलेली आहे, कृषी साहित्य घोटाळा कसा केलेला आहे, खंडपीठामध्ये ते सगळं कसं गेलेलं आहे, रियालिटी चेक प्रसार माध्यमांनी कसा केलेला आहे, हे अनेक मुद्दे निघणार आहेत. त्याच्यामुळं ते त्यांना लवकर आता धनंजय मुंडे यांची सुटका नाहीये. मग आता शरद पवारांनी ते सगळं सगळं एकत्रितपणे एकत्रित करून त्यांनी आता सुप्रिया सुळे, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर यांना सक्त सूचना दिलेल्या आहे. म्हणजे संदीप क्षीरसागर बघा, पहिल्या दिवसापासून सुरेश धस ज्या वेळेला सभागृहामध्ये बोलले त्याच वेळेला संदीप क्षीरसागर बोललेले. हे सगळं बघा तुम्ही, कारण की गुंडगिरी कोणत्या थराला गेलेली आहे आणि अशा पद्धतीने इतक्या क्रूर पद्धतीने एखाद्याची हत्या केली जाऊ शकते, हे मन अतिशय विषण्ण करणारी घटना. शेवटी राजकारणातले नेते, कार्यकर्ते हे देखील माणसंच असतात आणि कधी कधी त्यांना नियती ही जरा भानावर आणते, तशी ही घटना आहे. त्याच्यामुळे जसं गुन्हेगाराला कोणता जात धर्म नसतो तसा म्हणजे त्या प्रकारे माणूस म्हणून जर आपल्याला जर जगायचं असेल तर आपण कुठेतरी ती जाणीव ठेवली पाहिजे. मग आता अंजली दमानिया घ्या, हे तर कुठल्या राजकारणामध्ये नाही. अजित पवारांवर त्यांनी तर नेहमी शरसंधान केलेलं आहे. त्या अजित पवारांना देखील भेटल्या. आज प्रसार माध्यमांसमोर त्या ज्या ढसढसा रडलेल्या ते रडणं बघून त्यांच्यावर कुणीही शंका घेऊ शकत नाही. धनंजय देशमुख तर काय, त्यांना शोक अजूनही आवरता येईना. मनोज जरांगे पाटील जे बोललेले आहेत धनंजय मुंडे यांच्याबद्दल, ते अक्षरशः लोकांच्या मनातलं बोललेलं आहे. नामदेव शास्त्री आता गप्प झालेले आहेत. आणि आता जसं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे की आता हे कोणत्या जातीचं वगैरे असं काहीच नाहीये, त्या गुन्हेगारांना तेवढी कडक शासन झालंच पाहिजे. 12 डिसेंबरला मी जे बोललेले ते पुन्हा एकदा आठवा याची त्यांनी आठवण करून दिलेली. त्याच्यामुळे कुठल्या एका जातीवर रोष धरण्याचं काहीच कारण नाही. तर ते हे सगळं लक्षात घेता आता शरद पवार आणि devendrafadnavis हे दोन्ही नेते यांच्यावर राजकीय नीतिमत्तेची मोठी जबाबदारी आहे. ते आपल्या प्रतिमा उंचवण्यासाठी किंवा राजकीय एकमेकाला कशा ह्या करता येतील किंवा आपापल्या पद्धतीने काय करत असतील ते राजकारण एक वेळ सगळं क्षम्य आहे, परंतु कुणीतरी आता नीतिमत्ता राखली पाहिजे. आणि या निमित्ताने जर maharashtra चं शुद्धीकरण होणार असेल आणि याच्यातून जर धडे राजकारण्यांनी घेतले तरच त्याच्यामध्ये अर्थ आहे. नाही तर मग काय चंद्रकांत पाटलाला वाटायचं गजा मारणे मारणे ते काय त्याचं नाव ते इधर आ जाओ, मुरलीधर मोहोळला वाटायचं त्यांना केंद्रीय ते सहकार राज्यमंत्री नाही नाही ते त्याला मकोका लावा, मग त्यांनी ते केलं पाहिजे. ते भ्रष्ट मंत्री माजी मंत्री तानाजी सावंत यांचा पुत्र हे ते जे दिवे लावलेले आहेत, हे सगळं जे घटना आहे ते लोकांना कळत नाही का? लोकांना उद्वेग निर्माण झालेला आहे. आता जर या संकट काळामध्ये जर शहाणपण या राजकीय नेत्यांनी दाखवलं नाही तर कायमचा विश्वास उडून जाईल. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, मग आता काय करायचंय? वंजारी विरुद्ध मराठा, वंजारी नंतर मराठा विरुद्ध ओबीसी, काय काय पेटून द्यायचंय? मग त्या त्या नेत्यांना पकडायचं, एकमेकाच्या अंगावर भुंकायला लावायचं आणि आपले उमेदवार निवडून आले की महाविजय साजरा करायला मोकळे. त्या महाविजय ज्या पद्धतीने विधानसभा निवडणुकीमध्ये मिळवला तो तुम्हाला पचवता आलेला नाहीये, पचणार नाहीये, हेच ह्या सगळ्या घटना दाखवून देतात आहे. आज अगदी ते काय आता हा आमदार तसं बोलला, ते आमदार, हे सगळं पळवाट काढण्याचे जे प्रयत्न चालू आहेत ते अतिशय केविलवाणे आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये sharadpawar, devendrafadnavis यांनी कुठेतरी एकत्र येऊन महाराष्ट्रातल्या जनतेला काहीतरी सूचक म्हणजे एक आश्वस्त करण्याची गरज आहे. आणि sharadpawar यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर चांगली मैत्री आहे. आपल्या मैत्रीचा उपयोग त्यांनी तिथे करून त्यांनी जे लोक दोषी आहेत अशा प्रकारे गुन्हेगारांना हाताशी धरून राजकारण करतात त्यांना कुठेतरी समज देणाऱ्या गोष्टी केल्या पाहिजेत. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ते मार्गदर्शन शिबिर घेतलं, मग धनंजय मुंडे तिथं आलेच नाही, त्यांना यूज दिलं नाही, हे सगळ्या गोष्टी आहेत. तर आता कुठेतरी महाराष्ट्रातली जी काही राजकीय बेआबरू झालेली आहे आणि हे सगळ्या नेत्यांच्यामुळे झालेली आहे ती कुठेतरी थांबली पाहिजेत, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.